नमस्कार, आषाढी एकादशी जवळ येते आणि त्याचसाठी आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होईल आणि कोणीही अगदी सहज बनवू शकेल असा जबरदस्त पदार्थ बनवतोय. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी एक वाटी भगर घेतली आहे. याला आमच्याकडे वरईसुद्धा म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही भगर या बाउलमध्ये काढून घ्यायची. ज्या वाटीने इथे मी भगर म्हणजे वरई मोजून घेतली आहे त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय, तो सुद्धा यामध्ये घालायचा. आता या ठिकाणी जर तुमच्याकडे उपवासाला वरई म्हणजे भगर चालत नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. हा पदार्थ तुम्ही फक्त साबुदाणा वापरून सुद्धा बनवू शकता. साबुदाणा आणि वरई म्हणजे भगर मिक्स करून घेतली आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तर इथे पहा, साबुदाणा आणि भगर दोन ते तीन वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता यामध्ये एक ते दीड ग्लास किंवा साबुदाणा आणि भगर पूर्णपणे बुडेल इतकं पाणी घालायचं. झाकण ठेवून साबुदाणा आणि भगर एक तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता हे भिजतंय तोपर्यंत आपण खाण्यासाठी मस्त चटपटीत आंबट गोड तिखट अशी चटणी बनवूयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की यामध्ये इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे आणि आता मध्यम आचेवरती शेंगदाणे छान खरपूस असे साल टचकेपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे अशा पद्धतीने चमच्याने सतत एकसारखे हलवत राहायचे म्हणजे सर्व बाजूनी एकसारखे छान भाजले जातात. तर इथे पहा, शेंगदाण्यांचा रंग बदलायला लागलाय. आता याच पद्धतीने मध्यम आचेवरती हे शेंगदाणे साल टचकेपर्यंत मी खरपूस असे भाजून घेते. तर इथे पहा, शेंगदाणेसुद्धा साल टचकेपर्यंत छान खरपूस असे मी भाजून घेतले आहेत. आता गॅस बंद करायचा. हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. या ठिकाणी शेंगदाणे मी सालीसहित वापरणार आहे, याची साल अजिबात काढून घेणार नाही. तर इथे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे काढून घेतले होते, पूर्णपणे थंड झाले आहेत. तुम्हाला जर शेंगदाण्याची साल काढून घ्यायची असेल तर काढून घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा पद्धतीने तोडून यामध्ये घालायच्या, म्हणजे मिरचीसुद्धा अगदी सहज वाटली जाते. इथे मी घेतलेली हिरवी मिरची तिखटाला कमी आहे म्हणून मी थोडीशी जास्त वापरली आहे. तुम्ही घेतलेली हिरवी मिरची जर तिखटाला जास्त असेल तर एक किंवा दोनच वापरा. त्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी चार चमचे इतकं दही घालायचं. दही घेताना लक्षात ठेवा, दही जास्त आंबट नसावं, नॉर्मल आंबट असणारं दहीच या ठिकाणी वापरायचं आहे.
अर्धा चमचा यामध्ये साखर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. साखर घातली की याची चव अगदी व्यवस्थित बॅलन्स होते. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. तर या ठिकाणी तुम्हाला चटणीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. जर चटणी घट्टसर हवी असेल तर पाणी कमी वापरलं तरी चालेल. सर्व साहित्य इथे मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. परफेक्ट अशी चटणी तयार झाली आहे. मला इतकीच सैलसर चटणी आवडते, त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं. आता ही चटणी एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता तुमच्याकडे जर उपवासाला जिरे खात असतील तर तुम्ही याच्यावरती जिऱ्याची फोडणी म्हणजे तडका देऊ शकता. आमच्याकडे उपवासाला जिरे चालत नाहीत, त्यामुळे मी याच्यावरती तडका किंवा फोडणी देणार नाहीये. तर इथे आपली उपवासाची शेंगदाणा चटणीसुद्धा तयार झाली आहे. त्यानंतर इथे पहा, चटणी तयार करून होईपर्यंत जे साबुदाणा आणि भगर आपण भिजत ठेवले होते ते सुद्धा तासभर मी छान भिजवून घेतले आहेत. तुम्ही ते साबुदाणा पाहू शकता, नखानी किंवा बोटानी तोडला तरी अगदी सहज तुटतोय, म्हणजे एकदम हे सर्व साहित्य परफेक्ट भिजलं गेले. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. आता एखाद्या झाऱ्याच्या साहाय्याने किंवा याच्यातील सर्व पाणी काढून टाकायचं आणि हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तुम्ही हे सर्व साहित्य वाटून घेताना ज्या पाण्यामध्ये भगर आणि साबुदाणा भिजवून घेतलाय ते पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आता साबुदाणा आणि भगर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे पहा, सर्व भिजवून घेतलेले साबुदाणा आणि भगर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे चिरून घेतले आहेत, ते सुद्धा घालायचे. बटाटे चिरून घातले होते तेव्हाची क्लिप माझ्याकडून डिलीट झाली, त्यामुळे इथे मी दाखवलं नाहीये. मध्यम आकाराचे बटाटे नसतील, एकच मोठा बटाटा असेल तर तो सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व साहित्य लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं हे बॅटर तयार व्हायला पाहिजे, मोठे कण यामध्ये अजिबात राहायला नकोत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून वाटून घेऊयात. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं हे बॅटर मी तयार करून घेतले. एकदम छान आणि स्मूथ असं हे वाटलं गेले, पूर्णपणे बारीक झाले. इथे मी तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं हे बॅटर तयार झाले. बॅटरचा स्मूथनेस आणि कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता हे तयार बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी बाउल घेतलाय. आता यामध्ये हे तयार बॅटर काढून घ्यायचं. आता या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टसर आहे, त्यासाठी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बॅटर तयार करून घेतलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चार ते पाच चमचे मी पाणी घातले आणि ते पाणी मी यामध्ये घालणार आहे. पाणी घातल्यानंतर बॅटर आपण एकदा मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी इनो किंवा सोड्याचा वापर मी अजिबात करणार नाहीये. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये जो नॉन फ्लेवर इनो असतो तो वापरू शकता.
तर इथे पहा, एकदा मी बॅटर मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा बॅटर एकसारखं मिक्स करायचं आणि एक दोन मिनटं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं फेटून घ्यायचं. तर इथे पहा, एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत बॅटर एक दोन मिनटं मी छान असं फेटून घेतलंय. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आपण नेहमी डोसा बनवण्यासाठी जसं बॅटर तयार करतो ना, अगदी तशीच बॅटरची कन्सिस्टन्सी तयार आहे. त्यासोबतच गॅसवर मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवासुद्धा छान कडकडीत गरम झालाय. आता तव्याला तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तर इथे मी तुपाचा वापर करतेय, तुम्ही तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे तूप लावून तवा मी ग्रीस करून घेतलाय, म्हणजे तूप तव्याला सर्व बाजूनी लावून घेतलंय. त्यानंतर आता याच्यावरती जे बॅटर आपण तयार करून घेतलंय ते दोन पळी बॅटर सोडायचं आणि मंद आचेवरती हलक्या हाताने हे बॅटर तव्यावरती पसरवून घ्यायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे जेव्हा आपण बॅटर तव्यावरती पसरवून घेऊ. तर इथे पहा, एक दोन पळी बॅटर मी तव्यावरती घातलं होतं, छान एकसारखं पसरवून घेतलंय. बॅटर तव्यावरती पसरवून घेतलं, वरच्या बाजूनी हलकंसं ते ड्राय झालं म्हणजे सुकलं की वरून थोडंसं तूप सोडायचं. आता या ठिकाणी तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर करू शकता, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. तूप घातल्यानंतर एक दोन मिनटं मध्यम आचेवरती डोसा खालच्या बाजूनी छान असा भाजून घ्यायचा. त्यानंतर पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे डोसा दोन्ही बाजूनी मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा हा डोसा तयार झाला आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक डोसा बनवून दाखवते. तर इथे पहा, सुरुवातीला तवा जास्त गरम नसतो, त्यामुळे पहिला डोसा तुम्ही पाहिलाच कसा झाला होता. आता तवा अगदी छान गरम झालाय, दुसरा डोसासुद्धा तुम्ही पाहू शकता. दोन पळी बॅटर तव्यावरती सोडलंय, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा, बॅटर तव्यावरती पसरवून घ्यायचं आणि वरच्या बाजूनी थोडंसं तूप सोडायचं. तर इथे पहा, मध्यम आचेवरती डोसा खालच्या बाजूनी छान खरपूस असा भाजून घेतलाय. पलटी करायचा, दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे पहा, दोन्ही बाजूनी डोसा छान कुरकुरीत होईपर्यंत खरपूस असा भाजून घेतलाय. परफेक्ट असा दुसरा डोसा सुद्धा तयार झालाय. आता याच पद्धतीने राहिलेले उपवासाचे डोसे सुद्धा आपण बनवून घेऊयात आणि चटणीसोबत गरमागरम सर्व करूयात. तर इथे पहा, चटणीसोबत गरमागरम उपवासाचे डोसे मी सर्व केले आहेत. डोसा तुम्ही पाहू शकता अजिबात चिटकत नाहीये, छान खरपूस आणि कुरकुरीत तयार झालाय. खाताना सुद्धा इतका चविष्ट लागतो की तुम्हाला समजणारही नाही की भगर आणि साबुदाण्यापासून बनवलाय. त्याच्यासोबत मस्त चटपटीत आंबट गोड तिखट अशी शेंगदाणा चटणी आहेच आणि मिरचीही तोंडी लावण्यासाठी आहे. तर या एकादशीला उपवासाला तुम्ही हा डोसा नक्की बनवून पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत उपवास नसणारे सुद्धा आवर्जून खायला बसतील आणि आवडीने खातील.
आणि तुम्हाला सुद्धा उपवासाचा हा विशेष डोसा नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि आजची ही खास रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.